नमस्कार मंडळी मंडळी प्रथमतः आपल्या रॉयल गोष्टी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. मंडळी, आज bailgada शर्यत क्षेत्रामधलं मानाचं हिंदकेसरी मैदान पार पडत आहे, हिंदकेसरी कोरेगाव मैदान. मंडळाच्या हिंदकेसरी कोरेगाव मैदानामध्ये bailgada शर्यत क्षेत्रामध्ये संपूर्ण टॉप नामांकित नंदी येईल आहे. आपला लाडका बिंजोडचा बादशाह मथुर एक हजार एक, सप्तहिंद केसरी बकासूर आणि इतरही bailgada शर्यत क्षेत्रामधले टॉप नामांकित नंदी आजच्या हिंदकेसरी कोरेगाव मैदानामध्ये आलेलं आहे. प्रत्येक गटामध्ये आपल्याला चांगलाच जबरदस्त लढती बघायला मिळाल्या आणि आता सेमी पुकारले. सेमीलाही चांगलाच जबरदस्त आणि डोळ्याच्या प्राण पेरणारा लढती आपल्याला आजच्या हिंदकेसरी कोरेगाव मैदानामध्ये बघायला मिळणार आहे. मंडळी, तेवढ्यातच आपला सर्वांचा लाडका बिंजोडचा बेतच भाषा राहुलभाई पाटील यांचा मथुर एक हजार एक आणि सप्तहिंद केसरी बकासूर एकाच सेमीमध्ये आपल्याला पाहताना दिसणार आहे. खरं तर डोळ्याचे प्राण फेडणार असा सेमी आहे. लाखो शर्यतप्रेमींचा आता या सेमीकडे लक्ष लागलेलं आहे. बकासूर विरुद्ध आपला सर्वांचा लाडका बिंजोडचा बादशाह मथुर एक हजार एक आजच्या हिंदकेसरी कोरेगाव मैदानामध्ये यांची होणार जबरदस्त लढत. नक्की कोणत्या सेमीमध्ये पळणार आहे आजच्या हिंदकेसरी कोरेगाव मैदानामध्ये बकासूर आणि मथुर, आपण व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. मंडळी, आजच्या हिंदकेसरी कोरेगाव मैदानामध्ये सप्तहिंद केसरी बकासूर सोबत पळाला सुंदर आणि बिंजोडचा बादशाह मथुर सोबत पळाला पाखऱ्या. मंडळी, पाखऱ्या आणि मथुर, सुंदर आणि बकासूर आजच्या हिंदकेसरी कोरेगाव मैदानामध्ये सेमी क्रमांक एक मध्ये पाळणार आहे. सेमी क्रमांक एक मध्ये पाळणार आहे. तास क्रमांक चार वरती आपला सर्वांचा लाडका सप्तहिंद केसरी बकासूर आणि सुंदर पाळणार आहे आणि तास क्रमांक सहा वरती म्हणजे पब्लिक साईडने बिंजोडचा बादशाह मथुर एक हजार एक आणि पाखऱ्या पाळणार आहे. तर मंडळी, लाखो शर्यतप्रेमींचा आता या लढतीकडे लक्ष लागलेलं आहे. तुम्हाला काय वाटतं, कोण मारेल या लढतीमध्ये बाजी? आज हिंदकेसरी कोरेगाव मैदानामध्ये मथुर विरुद्ध बकासूर होणार चांगली जबरदस्त लढत. नक्की मंडळी, सेमी पुकारला सेमी क्रमांक एक, त्यानंतर नक्की समालोचक काय बोलले आपण व्हिडिओच्या माध्यमातून ऐकूया. तर चला, या व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करायला विसरू नका. चला.
मुकुंद ठोंबरे, रेडणी मुंबई, पावती नंबर एकशे त्र्याऐंशी. डोळ्याचं पारणं पडणारा हा सेमी फायनल एक आहे. हे पुन्हा एकदा ऐका.
डोळ्याचे पारणं फुटणारा हा सेमी माणूस आयुष्यभर लक्षात ठेवणार. पुन्हा एकदा ऐका, हे वरती आयुष्य इंदुसेठ पाटील, नेवरे मुंबई आणि सोना इंटरप्राइजेस चरेगाव. दोन वरती ध्रुवरा गिरेसेठ भांडवलकर सासवड. तीन वरती कार्तिक महेश मोरे गोडोली सातारा. चार वरती नाचा प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ सुसगाव. पाच वरती रविनाथ बसरा बापूसाहेब बारळे उमेश शेठ हरपळे फुरसुंगी वाघोली आणि सहा वरती मुकुंद शेठ ठोंबरे खेर रेडणी मुंबई.